तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजची जी जॉब अपॉर्च्युनिटी आहे ती परमनंट भरती आहे. पेमेंट सुद्धा चांगला आहे, त्याचसोबत जी कंपनीचं नाव आहे ते सुद्धा चांगलं आहे, कंपनी सुद्धा खूप चांगली आहे. तर कुठे आहे वॅकन्सी? तर Indian Institute of Banking and Finance मध्ये ही जॉब अपॉर्च्युनिटी आहे. व्हेरियस ठिकाणी ही जॉब अपॉर्च्युनिटी तुम्हाला असणार आहे, तुमच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही जॉब अपॉर्च्युनिटी मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नक्की एक्झॅक्टली जॉब अपॉर्च्युनिटी काय आहे, तर सर्व गोष्टी आपण पाहूया. त्याआधी यांनी जी ऑफिशियल नोटिफिकेशन रुजू केलेली आहे ती आपण एकदा चेक करूया. त्या ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये जेवढी काही माहिती आहे ती सगळं आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत ते समजून घेऊया. तर introduction, position details, salary information, job responsibility, eligible criteria काय असणार आहे, स्किल्स नॉलेज काय रिक्वायर आहे, सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे, वर्क एक्सपिरियन्स काय असणार आहे, ऍप्लिकेशन प्रोसेस काय राहणार आहे, इम्पॉर्टंट डेट्स कोणते आहेत, त्यासोबत ऍप्लिकेशन फी किती राहणार आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिक्लेअर करणार आहोत किंवा क्लिअर करून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया कसला विलंब न करता. त्याआधी जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, YK digital मराठीवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली जॉब अपडेटच्या व्हिडिओ टाकत असतो. त्यासोबत सरकारी योजनांचे अपडेट, ऑनलाईन पैसे कसे कमवायचे याच्यावरती आपण व्हिडिओ बनवत असतो. इंटर्नशिप असेल, स्कॉलरशिप असेल, तर अशा टॉपिकवरती आपण डेली व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर Indian Institute of Banking and Finance I I B F requirement of junior executive. तर मित्रांनो ही जी पोझिशन आहे ते ज्युनियर एक्झिक्युटिव्हची असणार आहे. वॅकन्सी ज्या आहेत त्या अकरा आहेत. जॉब प्रोफाईल जी तुमची असणार आहे ती पूर्णपणे जे काही फ्रंटलाईन डेस्क ड्युटीज असतात की जसं की ऑपरेशनमध्ये काम असेल किंवा बॅक ऑफिसमध्ये काम असेल किंवा तुम्हाला ऍडमिशन प्रोसेस करायची असेल किंवा जे मेंबर्स, कॅन्डिडेट्स किंवा स्टुडंट जे येणार आहेत त्यांच्या क्वेरी सॉल्व्ह करणे असेल, जनरल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क असतील किंवा ट्रेनिंग आणि अकॅडमिक ऍक्टिव्हिटीज असतील, तर हे सर्व गोष्टी तुम्हाला इथे करायच्या आहेत. म्हणजे हेच तुमचं जॉब प्रोफाईल असणार आहे. त्याचसोबत तुमचं जे एज्युकेशन आहे ते तुम्हाला ऍटलिस्ट सिक्स्टी पर्सेंटेज असले पाहिजेत, तुम्ही ग्रॅज्युएट असला पाहिजे सिक्स्टी पर्सेंटेजनी, कॉमर्समध्ये असेल, economics, business management, I T, computer science किंवा कॉम्प्युटर ऍप्लिकेशन, कुठल्याही प्रकारची पदवी चालणार आहे, फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये साठ टक्के एवढे जास्त गुण असले पाहिजेत. त्याचसोबत तुम्ही पाहू शकता इथं तुमचं जे क्वालिफिकेशन आहे, ऍडिशनल क्वालिफिकेशन जे असणार आहे ते डिप्लोमा इन बँकिंग आणि फायनान्समध्ये असलं पाहिजे, M B A, M A economics, M B A, C A, C M A, C S or C F A याच्यामध्ये जर तुमचं क्वालिफिकेशन असेल त्याच्यासाठी तुम्ही जास्त इलिजिबल होऊ शकता या पोस्टसाठी. त्यासोबत एज लिमिट जे आहे ते अठ्ठावीस वर्षांपासून तुम्ही सुरुवात करू शकता इथं अप्लाय करण्यासाठी.
जसं की मित्रांनो तुमच्या या सर्व पदव्या झाल्या असतील तर तुम्ही अठ्ठावीस वर्षापासून तुम्ही इथं चालू करता अप्लाय करण्यासाठी. त्यासोबत सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, तर सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती ऑनलाईन एक्झाम असणार आहे. ऑनलाईन एक्झाम जी आहे ती सतरा नोव्हेंबरला असणार आहे. कुठे कुठे असणार आहे, चेन्नई, कोलकाता, मुंबई आणि न्यू दिल्लीला इथं असणार आहे. पर्सनल इंटरव्ह्यू जो असणार आहे, जो काही कॅन्डिडेट शॉर्टलिस्टेड होतील त्यांना पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे. एक्झाम स्ट्रक्चर कसं कसं असणार आहे, रिझनिंग पन्नास क्वेश्चन आहेत, इंग्लिश लँग्वेज पन्नास चाळीस क्वेश्चन आहेत, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड जे असणार ते पन्नास क्वेश्चन आहेत, जनरल अवेअरनेस बँकिंगचे आहेत चाळीस प्रश्न असणार आहेत, कम्प्युटर नॉलेज वीस क्वेश्चन, टोटल ड्युरेशन जे असणार आहे एकशे चाळीस मिनिटांचा तुमचा इथं पेपर असणार आहे. त्यासोबत तुम्हाला इथं निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असणार आहे. तर मित्रांनो ऍप्लिकेशन फीज किती आहेत ते पाहूया. तर ऍप्लिकेशन फीज जी आहे ती सातशे रुपये आहे plus G S T as a applicable. तर मित्रांनो इथं तुम्हाला जीएसटी पण भरायचं आहे, म्हणजे ऑलमोस्ट ती जी अमाऊंट आहे ती आठशे किंवा आठशे सहा रुपये अशी होईल. तर पोस्टिंग लोकेशन कुठल्या कुठलं आहे, तर करंटली मुंबईमध्ये आहे. अपकमिंग सेंटर ज्यांचं जे आहे ते लखनौ आणि गुवाहाटी असणार आहे. ऑफिस अदर ऑफिसचे जे ॲड्रेस आहे ते चेन्नई, कोलकाता, न्यू दिल्ली आणि बँगलोरमध्ये अपकमिंग चालू आहे. तर मित्रांनो अप्लाय कसं करायचं ते पाहूया. तर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या प्रोफाईलला याल. इथं आल्यानंतर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन भरायचे, title, first name, middle name, last name, marital status, त्यासोबत spouse name, father name, mother name, date of birth, religion, जसं की तुम्ही कोणत्या रिलिजनमध्ये आहात, तर हिंदू असेल तर हिंदू किंवा तुम्ही दुसऱ्या रिलिजन रिलिजनचे असेल तर तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. त्याचसोबत mobile number, alternate mobile number, PAN card number, Aadhaar card number, address तुम्हाला इथं पूर्ण फिल करायचा आहे, परमनंट ॲड्रेस करायचा आहे. तर तुम्हाला जे आहे ते इथं एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचं आहे, जे की तुम्हाला प्रेफरेबल आहे, तुमच्या सोयीनुसार इथं तुम्हाला एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला खाली आल्यानंतर नाही तर कोर्सचं नाव सिलेक्ट करायचं की तुम्ही कुठल्या कोर्समधनं पास आउट आहात. त्याचसोबत तुम्हाला इथं सब्जेक्ट करायचं की तुमचा जो स्पेशलायझेशन सब्जेक्ट जो होता तो कोणता होता तो इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याचसोबत युनिव्हर्सिटीचं नाव, तुम्ही कोणत्या पिरियडमध्ये हे कंप्लीट केलेलं आहे ते, तुमची कंप्लीशन डिग्री कोणती आहे ते टाकायचं इथं. पूर्णपणे तुम्हाला इथं एज्युकेशन ग्रॅज्युएशनची इन्फॉर्मेशन टाकायची आहे. त्याचसोबत तुम्हाला इथं आल्यानंतर ना तुम्हाला नेम ऑफ कोर्स आहे तुम्हाला ऑप्शनल आहे, इथं तुम्ही भरलं तरी चालेल, नाही भरलं तरी चालणार आहे. त्याच्यानंतर ना इथं सुद्धा तुम्हाला ऑप्शनल आहे एम्प्लॉयमेंट, जर तुम्ही आधी कुठं तर इथं एम्प्लॉयमेंट हिस्ट्री आहे, जर तुम्ही आधी कुठे काम केलं असेल तर तुम्हाला त्याचं ड्युरेशन, त्या कंपनीचं नाव, कधी केलं, रिस्पॉन्सिबिलिटीज काय काय होत्या ते तुम्हाला सर्व इथं एंटर करायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो लँग्वेज तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. फर्स्ट लँग्वेज कोणती आहे, तुम्ही काय काय करू शकता, रीड, राईट, स्पीक, तर तुम्हाला अशा तीन लँग्वेज इथं सिलेक्ट करायच्या आहेत. त्याचसोबत तुम्हाला इथं गेम्स मेंबरशिप आणि असोसिएट, म्हणजे तुम्ही कुणासोबत असं काही लाईक गेम्स तुम्ही खेळता का, मेंबरशिप कोणाची घेतली आहे का, कश कुठल्या संस्थेबरोबर तुम्ही असोसिएट आहेत का, तर हे तुम्हाला इथं एंटर करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला तुमच्या हॉबीज टाकायच्या आहेत, अचिव्हमेंट इथं टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर ना तुम्हाला इथं येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं डिक्लेरेशन नोट लिहायची आहे. तुम्हाला जर येस करायचं असेल तुम्ही येस करू शकता किंवा नो करायचं असेल तर नो करू शकता. त्याचसोबत तुम्ही खाली आल्यानंतर ना रेफरन्स द्यायचा, तुम्हाला एक रेफरन्स तुम्हाला इथं द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं दुसरा रेफरन्स द्यायचा आहे, म्हणजे इथं कंपल्सरी दोन रेफरन्सेस तुम्हाला द्यावे लागणार आहेत. त्याच्यानंतर अदर इन्फॉर्मेशनमध्ये जर तुम्हाला काही ॲडिशनल ॲड करायचं असेल तर तुम्ही इथं ॲड करू शकता, जर नसेल करायचं तर तुम्ही इथं इग्नोर करा. त्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन वन, डिक्लेरेशन टूला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अपलोड फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला जे आहे ते इथं अपलोड करायचे आहे. तर इथं अपलोड केल्यानंतर ना मित्रांनो, फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर तुम्हाला प्लेस इथं सिलेक्ट करायचा आहे. तर प्लेसमध्ये तुम्हाला इथं जिथून तुम्ही फॉर्म भरताय तिथून करायचं आहे आणि ज्या तारखेला तुम्ही फॉर्म सबमिट करणार आहात ती तारीख इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला इथं कॅप्चा हा फिलअप करायचा, सिक्युरिटी कोड. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता आठशे सव्वीस रुपये तुम्हाला पेमेंट लागणार आहे. त्याच्यानंतर रिव्ह्यू आणि प्रोसीडवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट डिटेल येतील, तर पेमेंट डिटेल तुम्हाला तिथं फुलफिल करायची आहे. पेमेंट डिटेल फुलफिल झाल्यानंतर ना तुम्हाला तिथं ईमेल येईल, ईमेलला कन्फर्मेशन येईल की तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालं आहे, तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुल झाला आहे. त्याच्यानंतर तुमची एक्झाम व पुढचे येणारे अपडेट तुम्हाला ईमेलद्वारेच कळवण्यात येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला ज्या मित्रांना तुमच्या बँकिंग आणि इन्स्टिट्यूट लेवलला काम करायचं असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Thank you.